दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सरकारने याला रोड बनवायला का बरं होऊ राहिले रे? पाऊस लागले, हे पाऊस झाल्यावर हे काम होईल की? आता सध्या लोक रस्ते नाही, रस्त्यात रस्ता जायला रस्ता नाही लोकांना.
देवळाली कॅम्प येथे गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून सुरू असलेल्या आनंद रोड येथील रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम प्रशासन व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यामुळे या रोडची अवघ्या 2 महिन्यातच वाट लागली आहे. तसंच झेंडा चौक ते त्रिमूर्ती चौकाचे काम हे 2 महिन्यात पूर्ण होणे अपेक्षित असतानाही सदर कामात दिरंगाई होत असल्याने परिसरातील नागरिक, व्यापारी यांना या कामाचा त्रास सहन करावा लागत आहे. याच ठिकाणी देवळाली कॅम्प शहरातील मुख्य बाजारपेठ असल्याने अर्धवट झालेल्या कामांमुळे नागरिकांना व व्यापाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. नागरिकांच्या या त्रासाची दखल घेत सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने याच ठिकाणी रस्त्याच्या बाजूला साचलेल्या पाण्यात या डबक्यात बसून त्यांनी ठिय्या आंदोलन करीत प्रशासनाचा जाहीर निषेध केला आहे. या संदर्भात संघटनेच्या वतीने देवळाली कंटोन्मेंट बोर्डच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व देवळाली कॅम्प police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की आनंद रोड ते त्रिमूर्ती चौक या रस्त्याची पाहणी करून लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा. झेंडा चौक ते रामभरोसे कॉम्प्लेक्स येथील रस्त्याचे काम हे युद्ध पातळीवर पूर्ण करावे. कॅन्टोन्मेंट दवाखान्यासमोरील अर्धवट सोडलेले काम तात्काळ पूर्ण करावे. संबंधित ठेकेदार व जबाबदार अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून ठेकेदार याचा परवाना रद्द करण्यात यावा. तसेच स्थानिक प्रशासन म्हणून कंटोन्मेंट बोर्डने या प्रकरणी लक्ष घालावे अशा मागणीचे निवेदन यावेळी देण्यात आले. जर प्रशासनाने या निवेदनाची दखल न घेतल्यास सत्यशोधक बहुजन आघाडी पुढच्या काळात तीव्र प्रकारचे आंदोलन करेल व होणाऱ्या परिणामास संबंधित ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला. हे आंदोलन जिल्हा अध्यक्ष भारत वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी दिलीप बेंद्रे, अर्चना पारचा, गणेश पवार, बापूसाहेब गावित, संदीप पाळदे, दादा भोये, सोनू गायकवाड, कुणाल पवार, शीतल आरणे, अल्ताफ खान, ज्ञानेश्वर घाटोळ आदी उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.